मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला पटकन आता पिंकीला कडक चहा बनवायला सांगते, तर दुसरीकडे सुरेखा सिल्कच्या साडीला इस्त्री करून द्यायला सांगते. दोघींचीही आता कामं करताना पिंकीची धांदल उडणार असते, ही गोष्ट सर्वांना माहीत असते. पिंकी पटकन किचनमध्ये जाते आणि चहा ठेवते आणि पटकन धावतच बाहेर येऊन त्याच्या साडीला इस्त्री करून देत असते. त्यावेळी ए पोरी, जास्त इस्त्री तापल्यानंतर माझी सिल्कची साडी जळून जाईल, खूप महागाची आहे असं सुरेखा सारखी बडबड करत असते. मग आता पिंकी एवढी झटपट इस्त्री कडक करून देते की सुरेखा देखील आता आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागते. घरातील सर्वांना आता आनंद झालेला असतो. मग नंतर युवराज पटकन चहा गाळून आणतो, पिंकीच्या हातात देतो, तर पिंकी आता सुशीलाला चहा देते. त्यावेळी सुशीला म्हणते की अगं मी तुला काय सांगितलं होतं की तूच मला चहा द्यायचा. पिंकी म्हणते तुम्ही असं सांगितलं नव्हतं की चहा कुणी बनवायचा आणि कुणी द्यायचा ते, त्यामुळे तुम्ही मला हे सांगूच नका. तर आता सुशीला म्हणते चांगले चुरूचुरू बोलते गं तू, ते माझं बरोबर आहे सासूबाई, तुम्ही बोलताना आणि काही गोष्ट सांगताना जरा विचार करत जा, तर आता तुला याची शिक्षा मिळणारच असं सुशीला रागातच तिला म्हणते. तेव्हा आता पिंकी युवराजकडे पाहतच राहते. युवराजला वाईट वाटतं, तो लगेच रागात बाहेर निघून जातो. त्यानंतर आता शिक्षा काय देणार असा सर्वांना प्रश्न पडलेला असतो. तर छबी म्हणते आई तू काही पण काय करतेस. सुशीला आता अजिबात तिला बोलू देत नाही. सुशीला रागातच पिंकीच्या अंगावर तो गरम चहा टाकणार असते, तर पिंकी चलाखीनेच पटकन बाजूला होते, त्यामुळे तो सर्व चहा आता इस्त्री केलेल्या साडीवर पडतो. तेव्हा सुरेखा खूपच रागात आता पिंकीकडे पाहते. छबी, सत्या आणि डॉल्बीला व नेरीला मात्र हसू येतं, ते गालातल्या गालात हसत असतात. त्याचवेळी पिंकी मागे पाहते तर सुरेखाची महागाच्या साडीवर आता सर्व चहा पडलेला असतो. सर्वजण एकदम शांत होतात. त्यानंतर सुशीला म्हणते काय गं, पायाला भिंगरी लावल्यासारखी आपली नुसती तुरुतुरु पळते ना, आता तुझी ही शिक्षा असणार आहे, बाहेर दिवसभर उन्हातान्हात तू एका पायावर उभं राहायचं, मग कशी तुरुतुरु पळते ना मी पाहतेच तुझ्याकडे. म्हणून आता ती पिंकीला लगेच उन्हात बाहेर जायला सांगते. त्यावेळी घरातील सर्वजण आता म्हणत असतात की असं करू नको, पण सुशीला ऐकायला तयारच होत नाही. ती म्हणते जर हिने पाय खाली ठेवला तर तेवढे दिवस ती मी सांगणार. आता सर्वांना दुसरा धक्काच बसतो. सुशीला समोर कोणाची बोलायची ताकदच नसते. ती पटकन आता एक विटांचं रिंगण सत्या आणि डॉल्बीला बनवायला सांगते. ते दोघेही बिचारे बाहेर जातात आणि सुशीलाच्या आग्रहाखातर आता ते रिंगण बनवतात. त्यानंतर घरातील सर्वजण बाहेर येतात. पिंकी आता चप्पल घालून लगेच रिंगणात पाय टाकणार असते, तेव्हा सुशीला रागातच म्हणते अजिबात नाही हा घाटवाडीच्या मुली, चप्पल घालून रिंगणामध्ये पाय ठेवायचा नाही. त्यावेळी आता पिंकी ठीक आहे असं म्हणते आणि बिना चप्पलचीच ती रिंगणामध्ये पाय ठेवते. आता खूप ऊन झालेलं असतं. पिंकीला त्या उन्हाचा खूप त्रास होत असतो. तरीही पिंकी आता प्रायश्चित्त म्हणून ते करण्यासाठी तयार होते. मग नंतर डॉल्बी म्हणतो, आईसाहेब मला तुमचं हे पटलेलं नाही आहे असं म्हणून आता तो लगेच युवराजला कॉल करणार असतो. त्यावेळी आता सुशीला म्हणते, अजिबात करायचं नाही. डॉल्बी खूप जोरात आता सुशीलावर ओरडतो आणि म्हणतो, तुमची मनमानी खपवून घेणार नाही मी आईसाहेब. नेरीला इकडे खूप वाईट वाटतं की माझ्या बहिणीला किती सोसावं लागते. मग आता पिंकी डॉल्बीला शपथ घालते की धनींना यातलं काही समजायला नको. तेव्हा डॉल्बी आपला गप्प बसतो. छबी त्याचबरोबर डॉल्बी सत्या रागातच आतमध्ये जातात, कारण सुशीलाचं वागणं त्यांना पटलेलं नसतं. मग नंतर आता चित्रा देखील त्यांच्याबरोबर आतमध्ये चाललेली असते. तेव्हा चित्राला आता तेथेच पिंकीवर नजर ठेवण्यासाठी सुशीला उन्हामध्ये उभी करते. त्यावेळी चित्रा म्हणते, आईसाहेब मी आतमध्ये जाऊन सनस्क्रीन घेऊन येऊ का, नाहीतर हात काळे पडतील माझे. त्यावेळी आता सुशीला म्हणते, काळे पडली तर कुठे दाखवायचं नाही, इथेच उभं राहायचं असं म्हणून आता सुरेखासह सुशीला देखील आतमध्ये जाते. नंतर चित्रा आता जागा शोधत असते कुठेतरी सावलीत उभं राहण्यासाठी, कारण ती पिंकीला म्हणते, माझे हातपाय आता काळे पडले ना तर सर्व ब्युटी पार्लरचा खर्च मी तुझ्याकडून घेणार असं म्हणून छोटंसं जे रोपटं असतं त्याच्याखालीच ती सावलीत बसण्याचा प्रयत्न करते. काही वेळानंतर सूर्य डोक्यावर येतो. आता पिंकीला आता त्या उन्हाच्या लाहीमुळे खूप त्रास होत असतो. तिला काय करावं सुचत नाही. तिला चक्कर येता येता राहते, पण ती दुसरा पाय अजिबात खाली ठेवत नाही. काही वेळानंतर तेथे आता छबी त्याचबरोबर सत्या, डॉल्बी, निरी हे सर्वजण येतात. तर आता सत्या लगेच पिंकीच्या डोक्यावर रुमाल धरतो. तर इकडे चित्रा आता त्या सावलीमध्ये झोपलेली असते. तिचं आता लक्ष नसल्यामुळे हे सर्वजण चान्स घेतात आणि म्हणतात की पिंकी आता अजिबात काही बोलू नकोस, हालचाल जास्त करू नकोस असं म्हणून आता लगेच छबी ही पिंकीला पाणी पाजते, निरी तिला खायला घालते, डॉल्बी तिला ज्यूस पाजतो. मग नंतर सत्याने तिच्या डोक्यावर आता रुमाल पकडलेला असतो, जेणेकरून तिला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी. सर्वजण पिंकीच्या मदतीसाठी आता धावून आलेले असतात. पिंकीला जरा बरं वाटतं. तेवढ्यातच आता चित्रा उठते आणि रागातच आतमध्ये जाऊन सुरेखाला बाहेर बोलवते. तेव्हा सुरेखा म्हणते, काय चाललंय इथे? त्यावेळी आता तरीही तिचं कुणीच ऐकायला तयार नसतं, पण पिंकीची मदतच करत असतात. मग नंतर आता सुरेखा एकदम पुढे येते आणि म्हणते, निघा अगोदर आतमध्ये. तेव्हा सर्वजण आतमध्ये जातात. आता चित्रा देखील आतमध्ये चाललेली असते. सुरेखा म्हणते, इथेच थांबायचं हिच्यावर नजर ठेवण्यासाठी. तेव्हा ठीक आहे असं रागातच चित्रा म्हणते. दुसरीकडे एका गारुड्याला संग्राम बोलवून घेतो आणि म्हणतो, जास्त जालिम उपाय आहे ना आपल्याकडे? तेव्हा तो गारुडी म्हणतो की हो आहे, एकदा डंख मारला ना पाणीसुद्धा पिऊन देणार नाही. त्यावेळी संग्राम म्हणतो, ग्रेट, आता अजिबात आपल्याला वेळ दौडून चालणार नाही असं म्हणून दोघेही आता गाडीत बसतात.
तर आता तो गारुडी देखील संग्रामबरोबर असतो. दुसरीकडे आता सुरेखा आणि सुशीला या दोघीही बोलत असतात. त्यावेळी आता बघ पिंकीची कशी खातिरदारी चालली आहे बाहेर, ही मुलं तिला मदत करतायत, कुणी ज्यूस पाजतंय, कुणी खायला घालतंय, तर कुणी डोक्यावरून तिच्या रुमाल धरतंय. बघ तुझी मुलं ना तुझ्या ताब्यातच नाही आहे, तू राग मानू नकोस, पण असं खेकसून ओरडून काहीही होत नाही. तुझी मुलं त्या पिंकीच्या गोडगोड बोलण्यात असं म्हणून आता सुशीलाची जागा सुरेखा गोड बोलूनच तिला तिची दाखवून देते. त्यावेळी आता मी या मुलीचं काय करू कळतच नाही आहे. आजपर्यंत मी तिला खूप शिक्षा केल्या पण बरोबर ती सही सलामत सुटली. सुशीला तडफडत बोलत असते. मग आता सुरेखा म्हणते यावर एकच जालिम उपाय, तो म्हणजे की तिला कायमचं मारून टाकायचं. हे ऐकता सुशीलाला खूप मोठा धक्का बसतो. सुरेखा म्हणते की अगं जगामध्ये असे खूप अपघात होत असतात, त्यातलाच एक घात आज होणार आहे आणि त्याची सुरुवातसुद्धा झाली. आता संध्याकाळपर्यंत बघ ती पिंकी कशी काळी निळी पडते. दुसरीकडे संग्राम त्या गारुड्याला घेऊन आता आलेला असतो आणि हळूच म्हणतो की काम झालं पाहिजे, अजिबात काही गडबड होता कामा नये. तू माझ्या पाठीमागे हळूहळू दबक्या पावलांनी ये, तेव्हा ठीक आहे असं तो गारुडी म्हणतो आणि संग्रामच्या पाठीमागे हळूहळू दबक्या पावलांनी चाललेला असतो. इकडे पिंकी अजूनही त्या उन्हामध्ये उभी असते. तेव्हा चित्र चित्राने स्वतःच्या डोक्यावर पदर धरलेला असतो, पण सावली पिंकीच्या डोक्यावर पडते. संग्राम तेथे येत म्हणतो, काय चित्रावहिनी, अहो तुम्ही नक्की कुणाला म सावली देताय हे कळतं का? तेव्हा ती म्हणते सॉरी सॉरी. तो म्हणतो तुमची स्किन टॅन होई ना उन्हामध्ये, तुम्ही जा पटकन आतमध्ये. तेव्हा चित्रा म्हणते हो जाते आतमध्ये, ज्यूस वगैरे पिते, तुम्ही तोपर्यंत लक्ष ठेवा इथे, असं म्हणून ती संग्रामला तेथेच थांबवते. संग्राम आता पिंकीला म्हणतो काय तो माज, काय तो तोरा, काय ती सरपंचीन बाई, उतरला का आता सर्व माज? बघा ना आता हे काय होऊन बसलं. तर पिंकीचे पाय उन्हाने खूप भाजत असतात. संग्राम आता हळूच गारुड्याला इशारा करतो, तर तुझा तो वाघ नवरा कुठे आहे? अजूनपर्यंत त्याने डरकाळी फोडली नाही म्हणून म्हटलं, तो नेहमी तुझ्या बाजूने असतो ना म्हणून, असं बोलता बोलता तो गारुड्याला देखील इशारा करत असतो. दुसरीकडे सुरेखा म्हणते की आतापर्यंत त्या पिंकीजवळ माझ्या संग्रामने एका गारुड्याला बोलवून सापसुद्धा सोडला असेल. तेव्हा सुशीला खूपच घाबरते. दुसरीकडे संग्राम पिंकीला म्हणतो की आता उन्हामध्ये उभी राहून तू व्हिटॅमिन डी घे, बाकी काय, असं म्हणून तो तेथून जातो. तोपर्यंत गारुडी आता साप पण सोडतो. सुरेखा आता लगेच सुशीलाला म्हणते आता एकदा का रिंगणात तो साप गेला आणि पिंकीला डसला की पिंकी गेली वर ढगामध्ये. सुशीला आता विचार करत असते, ती घाबरलेली असते. इकडे पिंकीला उन्हाचा खूप त्रास होत असतो, तिला काय करावं सुचत नाही, पण ती सासूबाईंचा शब्द अजिबात मोडत नाही, दुसरा पाय अजिबात ती खाली ठेवत नाही. दुसरीकडे संग्राम सुरेखाला म्हणतो की आई आपलं काम झाले, आता पुढच्या तयारीला लागा. सुरेखा आपली खूप मोठ्या मोठ्याने हसत असते. तर सुशीलाच्या मनात आता कालवा कालव होते, पिंकीचं काही बरं वाईट झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल या विचाराने तिचा जीव कासावीस होतो. इकडे आता युवराज हा पिंकीजवळ येतो आणि लगेच तिच्या डोक्यावर छत्री धरतो. दोघेही एकमेकांचा हात घट्ट पकडतात. तर युवराजसुद्धा पिंकीबरोबर एका पायावर उभा राहतो तेव्हा पिंकी त्याला मिठी मारून लव यू धनी असं म्हणते. युवराज म्हणतो, तुम्ही असं बोलताना मग मला असं समजतच नाही की तुम्ही प्रेम करता की ही अशी शिक्षा भोगताय. तेवढ्यातच पिंकी समोर पाहते तर एक नाग असतो, तो गारुड्याने सोडलेला असतो. तो आता पिंकीकडे येत असतो. पिंकी प्रचंड घाबरलेली असते. आता युवराज आल्याचा तिला भास झालेला असतो, पण युवराज प्रत्यक्षात तेथे नसतो. ती धनी असं ओरडते पण तेथे कुणीही नसतं. आता पिंकीजवळ तो नाग येतो. पिंकी खूप घाबरलेली असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये हिला काय धाड भरली आहे असं सुशीला रागातच पिंकीला म्हणते. पिंकी आता घरात आलेली असते, सर्वांनी तिला वाचवलेलं असतं. पिंकीला खूप ताप भरलेला असतो. युवराज म्हणतो, कसा ताप भरला? पिंकीच्या आता एक गोष्ट लक्षात आलेली असते की सुशीला आणि सुरेखाचं नक्की काहीतरी चाललं आहे, कारण या दोघीही एकमेकींच्या विरोधात बोलत असतात. आज मात्र त्या दोघीही एकमेकींना इशारे करतायत. त्यानंतर युवराज आता रागातच सर्वांना म्हणतो की आता डोक्यावरून पाणी चालले. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.